नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या सर्व स्वामी भक्तांचा एक आवडीचा विषय. गुरुपौर्णिमेला आपल्याला खूप आपल्या मनामध्ये स्वामींविषयी, आपल्या गुरूंविषयी हर्ष, उल्हास, आनंद असतो. आणि मग या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्व स्वामी सेवेकरी वेगवेगळ्या प्रकारे स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सेवा करत असतो. आणि मग त्यातलीच एक महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे खूप शंभर टक्के प्रभावी आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. गुरुचरित्राच्या पारायणाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे ही दत्त महाराजांची अतिशय आवडीची सेवा आहे. परंतु श्री गुरुचरित्र ग्रंथ हा खूप मोठा आहे. त्या ग्रंथाचं पारायण करायचं म्हटल्यास दररोज आपल्याला दीड ते दोन तास त्या ग्रंथाचं अध्याय वाचण्यात जातात. परंतु असे काही स्वामी सेवक आहे की ज्यांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या आधीच्या सेवा, कुणाची एकवीस दिवसाची सेवा चालू आहे, कुणाची अकरा दिवसाची सेवा चालू आहे, त्यामुळे आणि कुणी सात दिवसाची सेवाही करणार आहे, त्यामुळे त्यांना वेळ मिळणार नाही. आणि मग त्यांची परंतु त्यांच्या मनात इच्छा आहे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची, पण वेळेअभावी त्यांना गुरुचरित्र करायला जमणार नाही, पारायण करायला जमणार नाही. तर अशा वेळेस काय करायचं? तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची तीव्र इच्छा असणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर आज आपण त्याबद्दलच यामध्ये माहिती बघणार आहोत. माहिती शेवटपर्यंत बघा, ऐका, म्हणजे सर्व माहिती मिळून जाईल. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आलेले असतील अशा स्वामी भक्तांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वळूया आजच्या माहितीकडे. बघा, ज्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची तीव्र इच्छा आहे परंतु वेळेअभावी त्यांना जमणार नाही, अशा स्वामी भक्तांनी काय करायचं आहे, आपण संक्षिप्त श्री गुरुचरित्र नावाचा एक छोटासा ग्रंथ आपल्याला मिळतो, त्या ग्रंथाचं पारायण केलं तरी चालेल. बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री श्री गुरुचरित्र म्हणजे मोठा जो गुरुचरित्र ग्रंथाचा सॉरी मोठा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं सारांश संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिलेला आहे. म्हणजे मोठ्या श्री गुरुचरित्रातील सर्व अध्यायांचं सारांश संक्षिप्त श्री गुरुचरित्रातील सात अध्यायांमध्ये दिलेला आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्रामध्ये फक्त सातच अध्याय आहे. हे सात अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला दररोज किमान पंचेचाळीस ते साठ मिनिटं लागतील, म्हणजे पाऊण ते एक तास लागणार आहे. आणि ज्यांना वेळ नाही आहे अशा लोकांसाठी हा ग्रंथ अतिशय प्रभावी आणि तेवढीच फल देणार आहे जेवढा गु श्री गुरुचरित्र ग्रंथाची फलप्राप्ती आहे. बघा, या संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी आपल्याला तेच नियम फॉलो करायचे आहे जे आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पा पारायणासाठी करणार आहोत. तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, तुमचा जितका संकल्प असेल तितक्या वेळा तुम्ही हे पारायण करू शकता. तुम्ही रोज एक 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 असा अध्याय वाचूनही हे पारायण सात दिवसात कंप्लीट करू शकतात. तर आता या या सॉरी या ग्रंथाच्या पारायणासाठी नियम कोणते? तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी जे नियम आहेत तेच नियम यासाठी पण या ग्रंथाच्या पारायणासाठी पण आहेतच. आता पू पूजा पूजेची मांडणी केली पाहिजे का? तर बघा, तुम्हाला जर जागा नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही या संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी पूजेची मांडणी नाही केली तरी चालेल. तुम्ही तुमच्या देवघरासमोर एका पाटावर ग्रंथ ठेवून दिवा अगरबत्ती ओवाळून ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात करू शकता. त्याआधी तुम्ही संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यावर तुम्ही तुमच्या द नित्य पठणाला सुरुवात करू शकतात. आता खाण्याचे नियम म्हणजे उपवास करायचा आहे का? तर असं काही नाही, तुम्हाला उपवास करायची काही गरज नाही. पारायण काळात म्हणजे सात दिवसाच्या काळात किंवा जितके दिवस तुम्ही वा पठण करणार आहात त्या दिवसात तुम्हाला उपवास करायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही जेवण करूनही ह्या ग्रंथाचं वाचन करू शकतात. आता वाचन कधी करायचं? तर तुम्ही सकाळी पहाटे तीन वाजेपासून ब्रह्ममुहूर्तापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत या ग्रंथाचं कधीही वाचन करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्ही या ग्रंथाचं वाचन करायचं नाही, कारण हा वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही सर्व सेवा स्किप करायच्या आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार या ग्रंथाचं वाचन दिवसभरात कधीही करू शकतात. आता यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामावर जाणाऱ्यांसाठी किंवा जे कोणी ड्युटीला जातात, जॉब करतात त्यांच्यासाठी आम्ही चार वाजेच्या आत हे हा ग्रंथ वाचू शकत नाही, सकाळी लवकर जावं लागतं. मग अशांनी काय करायचं? अशांनी संध्याकाळी ड्यू जॉबवरून घरी आल्यावर वाचन केलं तरीही चालेल. फक्त घरी आल्यावर शुचिर्भूत व्हायचं, म्हणजे आंघोळ करायची, धुतवस्त्र घालायचं, म्हणजे स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आणि त्यांनी त्यांच्या पारायणाला म्हणजे वाचनाला सुरुवात करायची आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तितकाच प्रभावी आहे जितका श्री गुरुचरित्र ग्रंथ प्रभावी आहे. या ग्रंथाच्या वाचनाने आपला गुरुबळ, आपलं जे गुरुबळ आहे ते स्ट्रॉंग होतं. आपले गुरु आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्यावर अखंड राहते. गुरुचरित्र सॉरी संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपल्या या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. जर कुणाला लग्नाच्या अडचणी असतील, विवाह जुळत नसतील, जर कुणाला जॉब मिळत नसेल आणि यापेक्षाही इतरही काही आर्थिक अडचणी असतील, समस्या असतील तर या ग्रंथाच्या वाचनाने या सर्व समस्यांचं निराकरण होतं. या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या सर्व ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण होतात. शंभर टक्के मनोकामना पूर्ती करणारा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या घरावर, आपल्या परिवारावर दत्तगुरू महाराजांची कृपा राहते. आणि असं म्हणतात की संक्षिप्त श्री गुरुचरित्र पा ग्रंथाचं पारायण करताना या ग्रंथाचं पारायणाचे अध्यायांचं श्रवण करण्यासाठी श्री गुरु दत्त महाराज आपल्याकडे येतातच, म्हणजे त्यांची कृपादृष्टी ही आपल्यावर राहते. म्हणून या ग्रंथाचं पारायण आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त सात दिवसांपर्यंत करायचं आहे किंवा तुमचे जितका इच्छा असतील तितके पारायण तुम्ही या ग्रंथाचे करू शकतात, काही हरकत नाही. तुम्ही एक पारायण करू शकता, तुम्ही तीन, पाच, सात, अकरा असे पारायण करू शकता, तुमची जितकी इच्छा असेल तितके. आता ज्यांना पूजा मांडणी करायची करायची असं वाटत असेल त्यांनी या ग्रंथाच्या पारायणाच्या वेळेस पूजेची मांडणी केली तरी चालेल. ही मांडणी तुम्ही प पारायणाच्या पहिल्या दिवशी करायची आहे आणि सात दिवस ती मांडणी तशीच ठेवायची आहे. मांडणी काही विशेष वेगळ्या प्रकारची नाही, जशी श्री आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची मांडणी करतो तशीच मांडणी याही पारायणाची आहे. फक्त तुम फक्त तुम्हाला हे पारायण किंवा ही मांडणी तुमच्या देवघराजवळच करायची आहे, जेणेकरून तिथे जास्त कुणी येणार जाणार नाही, ग्रंथाला कुणाचा धक्का लागणार नाही. अशाच ठिकाणी तुम्हाला या ग्रंथाची मांडणी करायची आहे. तुम्ही झोपताना संध्याकाळी खाली फरशीवर किंवा चटईवर, घोंगडीवर झोपू शकतात. फक्त बेडवर, पलंगावर तुम्हाला झोपायचं नाही. जर काही त्रास असेल तर बेडवर गादी काढून तुम्ही त्यावर चटई किंवा घोंगडी टाकून बेडवरही झोपू शकतात. तुमच्या खाण्यामध्ये तुम्ही सात्विक जेवण का ठेवायचं आहे. सात्विक म्हणजे कांदा लसूण विरहित, ज शक्यतो कांदा लसूण विरहित पदार्थ तुमच्या भोजनामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. जर शक्य असल्यास सर्वच जेवणासंबंधीच्या नियमांचं पालन करायचं आहे, परंतु नाही शक्य झालं तर तुम्ही इतर सर्व पदार्थ खाऊ शकतात, फक्त कांदा लसूण तुम्ही वर्ज्य करायचा आहे. आणि ज्या दिवशी तुमच्या पारायणाची समाप्ती असणार आहे त्या दिवशी तुम्ही जो नैवेद्य दत्त महाराजांसाठी आणि ग्रंथासाठी करणार आहे त्या नैवेद्यामध्ये तुम्ही कांदा लसूण वापरायचा नाही, तुम्ही कांदा लसूण विरहितच नैवेद्य बनवायचा. हे बघा, आपल्याला जर आपल्या गुरुचं पाठबळ मिळालं तर या जगात अशी कोणतीच गोष्ट नाही जी आपण साध्य करू शकत नाही. आपले गुरु जर आपल्यावर प्रसन्न झाले तर आपण सर्व काही मिळवू शकतो आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहे त्या अडचणींवर आपण मात मिळवू शकतो, जर आपले गुरु आपल्यावर प्रसन्न असतील तर. म्हणूनच आपण आपल्या गुरूंसाठी अर्पण करण्यासाठी, गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंना अर्पण करण्यासाठी या सेवा करायच्याच आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकतात. या माहितीतून तुमच्या सर्वच समस्यांचं निराकरण झालं असेल अशी आशा ठेवून आजचा व्हिडिओ संपवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.